महाराष्ट्राच्या दृष्टीने शरद पवार हे एक राजकीय विद्यापीठ असेल तर या विद्यापीठाचे सध्या महासत्ताधीश कुलगुरू कोण आहेत? ते आहेत भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेते अर्थात पंतप्रधान narendramodi. आता हे विधान थोडस अंतरंगात डोकवणार आहे राजकारणाचे. पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे दोन मेळावे झाले. ही राष्ट्रवादी जी आहे ती 1999 मध्ये स्थापन केलेली आहे ती शरद पवार आणि त्यांच्याबरोबर त्यावेळेला छगन भुजबळांसह जे नेते होते त्यातले बहुतांश नेते हे अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावर दिसून आलेले आहेत. supriyasule या खासदार आहेत, उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आता पंतप्रधान narendramodi यांनी बोलवलेल्या ऑपरेशन सिंदूर आणि खासदारांची शिष्टमंडळ या संदर्भात जे चहापान ठेवण्यात आलेलं आहे त्यासाठी दिल्लीला सध्या या क्षणाला ते आहेत. थोडक्यात काय की आपले जे कार्यकर्ते आहेत आणि महाराष्ट्रातली जी जनता आहे या जनतेला एक सांगायचं आहे की आम्ही सत्तेसाठी राजकारण करत नाही आणि सत्तेमध्ये आम्ही जर जात असू तर ते विकासासाठीच जातो. आता असं आहे की जर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला गळती सुरू झालेली आहे, कारण की धनाची पेटी ज्यांच्याकडे आहे अजित पवारांकडे सत्ताही आहे आणि धनाची पेटी देखील आहे आणि आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामुळं रसद हवी असेल तर आपल्याला अजित पवारांबरोबर जाणं संयुक्तिक राहील. मग हे वातावरण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण केलंय कोणी? ते स्वतः शरद पवार यांनी, अजित पवार यांनी, जयंत पाटील यांनी आणि supriyasule यांनी देखील. तर एकूणच हे नेमकं काय राजकारण आहे या संबंधी आपण एक उलगडा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे सगळं सोंग ढोंग जे राजकारणाचे असतात ते काही नवीन नाही महाराष्ट्राला, भारताला. आता आज असं आहे की शरद पवारांचं जे काही राजकारण आहे त्याला दुसरं कोणी आव्हान देऊ शकत नाही, ते तितकेच दिग्गज आहेत आणि त्या दिग्गजपणाची पावती कोणी द्यावी?
मुख्यमंत्री devendrafadanvis यांना. एक्सप्रेस अड्डावर मुलाखत देत असताना ते असं म्हणाले की जय पराजय काही असो, आपलं काम करत राहावं लागतं आणि ते कसं करावं ते शरद पवारांकडून शिकावं. आता devendrafadanvis यांच्या मनामध्ये शरद पवारांच्या बद्दल जी आत्मीयता, राजकीय आत्मीयता निर्माण झालेली ती कशासाठी झालेली आहे ते सांगू आपण नंतर. त्याच्या आधी एक लक्षात घ्या, शरद पवारांना स्वतःला आता एक सुरक्षित ठिकाण पाहिजे. आपल्या नंतरची जी पिढी आहे, म्हणजे महाभारत जे होतं धृतराष्ट्राच्या मुळे जे रंगलेलं तेच महाभारत वारंवार होत असत. मग शरद पवारांना चिंता आहे ती सुप्रिया सुळे यांची, आणि सुप्रिया सुळे यांना आपल्या पित्याबद्दल तेवढाच आदरभाव असणं हे स्वाभाविक आहे आणि तो असलाच पाहिजे. मग आता ज्या वेळेला राजकारणाचा खेळ खेळला जातो त्यावेळेला सत्तेची जी गणित आखले जातात, निवडणुकांमधला जय पराजय मोजला जातो, त्यावेळेला आपल्याला पुढे चालून जे काही हा पक्ष न्यायचा आहे, जो पक्ष शरद पवार यांनी स्थापन केलेला आहे, आणि म्हणून आज बोलत असताना supriyasule यांनी विमानामधला एक प्रसंग सांगितला की तो भारतीय एक माणूस जो चीनमध्ये काम करतोय तो विमानामध्ये आम्हाला भेटला, मग ते राजकारणाची चर्चा निघाली, मग NCP शब्द आला बोलण्यामध्ये की लगेच शरद पवारांची NCP, म्हणजे त्यांना हे सांगायचं होतं की दादा आपण जरी पुढे मागे एकत्र येण्याचा विचार केला तरी एक तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल की हा पक्ष शरद पवारांनी स्थापन केलेला आहे. मग आता ajitpawar आज जे त्यांनी जे कडक भाषण केलं बालेवाडीमध्ये, प्रचंड असा जनसमुदाय नव्हे कार्यकर्त्यांचा समूह, या कार्यकर्त्यांसमोर बोलताना त्यांनी यापूर्वी ज्या पद्धतीने शरद पवारांवर टीका केलेली आहे ती टीका करण्याचं त्यांनी यावेळेला टाळलेलं आहे. उलट साहेब राष्ट्रीय राजकारणात गेले, मग मी राज्याचं राजकारण बघायला लागलो वगैरे वगैरे, त्यांनी ती नेहमीची कॅसेट ऐकवली. हे करत असताना त्यांच्या मनामध्ये शरद पवारांबद्दल आदर जो आहे तो त्यांनी काही लपून ठेवला नाही. आता हे जे सगळे ईडीग्रस्त, म्हणजे आता सुनील तटकरेंनी पक्षाचं यश जे आहे विधानसभेमधलं ते सांगत असताना धनंजय मुंडे यांचं आवर्जून नाव घेतलं.
की धनंजय मुंडे आपण 1 लाखांपेक्षा अधिक मतांनी कसे विजयी झालात, बाकीच्यांचे पण नावं घेतले त्यांनी, असं कौतुक केलं. याच धनंजय मुंडेंच्या विरुद्ध ही जी मोहीम सुप्रिया सुळेंनी बीड जिल्ह्यामध्ये येऊन जी उभारली होती त्याचं काय झालं? आता त्या काय मागण्या होत नाही. पीक विमा घोटाळा मी संसदेमध्ये बोलले, मग कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण म्हणाले की चौकशी करू. इकडं काय चाललेलं आहे? आता कुठेही धनंजय मुंडेंच्या विरोधात बोललं जात नाही ना बजरंग बाप्पा सोनवणे बोलत आहेत ना दुसरं कुणी बोलत आहेत. आता सगळं शांत झालेलं आहे, कारण म्हणायला झालेलं आहे की आता कोर्टामध्ये केस चालू झालेली वगैरे वगैरे, ते सगळं म्हणायला झालेलं आहे. परंतु जो विकासाच्या नावाने जो काही भ्रष्टाचार केला गेलेला आहे त्याच्याबद्दल आता बोललं जात नाही. थोडक्यामध्ये काय की आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळालं, आपण सेक्युलर राहणंच पसंत केलं, फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा आपण पुढे आणली, आपण त्याच्याशी बांधील आहोत हे वारंवार सांगितलंय आणि मग लोकसभेमध्ये यश मिळालं आपल्याला. मग त्याच प्रकारचं यश आपल्याला विधानसभेमध्ये देखील मिळेल या दृष्टीने शरद पवारांनी बरेच डाव टाकले. 73 ते 80 जागा त्यांनी लढवल्या, परंतु प्रत्यक्षात त्यांना अतिशय हार पत्करावी लागली. आता काय करायचंय? आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आता भलं आपण निकाल लागला विधानसभेचा, आपण कराडला गेलो आणि सांगितलं की आता स्वस्त बसायचं नाही, तयारीला लागायचंय, आणि त्या तयारीचा एक भाग म्हणून आज देखील त्यांनी ते त्या प्रकारचा निर्धार शरदचंद्र पवार गटाने बोलून दाखवलेला आहे बालगंधर्व रंगमंदिरामध्ये. आता हा राजकीय रंगमंच आहे. आता अगदी परवा काल जयंत पाटील, अजित पवार, शरद पवार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या त्या इमारतीमध्ये आले आणि नेहमीप्रमाणे त्यांनी अँटी चेंबरमध्ये, अँटी चेंबर बंद दाराआड व्यवस्थित चर्चा केलेली आहे. आता जयंत पाटील यांना मी 7 वर्षांपासून पाहतोय प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचं. आता पवार साहेबांनी दुसरं कोणाला संधी दिली पाहिजे, मला मुक्त करा वगैरे असं ते बोललेले. हे सगळं ठरलेलं आहे, हे सगळं ठरलेलं आहे की जयंत पाटलांनी कधी दूर व्हायचंय, कशा पद्धतीने दूर व्हायचंय, मग त्यांनी बोलत असताना आयडिओलॉजीवर भर कसा द्यायचा आहे, तुकाराम महाराज विरुद्ध नथुराम हा कसा संघर्ष आहे वगैरे वगैरे हे सगळं बोलायचं आहे. तिकडेही अजित पवारांच्या सगळ्यांनी बोलायचं आहे.
म्हणजे शिरा ताणून बोलायचं आहे. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, यशवंतराव चव्हाणांचा विचार आणि संस्कार, हे सगळं बोलायचं आहे. पण ते बोलत असताना आपण सत्तेशिवाय राहू शकत. आता अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांनी कबूल केलं, ते म्हणजे उच्च रावामध्ये सांगतात आहे की होय, पंतप्रधान narendramodi यांचं विकासाची दृष्टी आणि मग ते कसं पुढे नेलं पाहिजे, त्याशिवाय लोकांची सेवा करता येत नाही आणि आम्ही काही साधू संत नाही. म्हणजे जे devendrafadanvis बोलतात त्याचप्रमाणे अजित पवार आज बोललेले आहेत, आम्ही काही साधू संत नाही, आम्हाला राजकारण करावं लागतं, पक्ष वाढवावा लागतो, हे सगळं गोळा बेरीज बेरजेचं राजकारण करावं लागतं, बेरजा कराव्या लागतात. त्या सगळ्या बेरजा त्यांनी सांगितल्या आणि त्यांनी सांगितल्या नाही तरी लोकांना कळतात. पण जे भोळे जे लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, साधारण कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते काय बोलतात, त्यांच्या मनामध्ये काय आहे, आता ते इतके भक्त झालेले आहेत बिचारे. आता अजित पवारांच्या त्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यासाठी ज्या आलेल्या काही गावातल्या कार्यकर्त्यांना एका चॅनलने विचारलं की तुम्हाला काय वाटतं एकत्र येणार वगैरे याविषयी, ते म्हटले आषाढीच्या आसपास होऊ शकते आणि आमचा विठ्ठल एकच आहे, तो तुम्हालाही माहिती आहे आणि त्याचं नाव अर्थातच शरद पवार आहे. मग हे सगळं आहे. आता ज्या वेळेला विधानसभेमध्ये आपले पत्ते इकडं तिकडं झाले म्हणून काय अस्वस्थ व्हायचं नाही. आता गरज कोणाला आहे, जसं सुरुवातीला सांगितलं, या राजकीय विद्यापीठ जरी आपल्या नावाने चालत असलं, विरोधी पक्ष जरी चालत असले तरी आज महासत्ताधीश कोण आहे? पंतप्रधान narendramodi आहे. मग पंतप्रधान narendramodi यांच्याशी जर या आत्ता वर्तमानामध्ये राजकीय दृष्ट्या लोकांच्या दृष्टिकोनातून जर जुळवून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल? मग supriyasule यांना राष्ट्रवादीच्या मुखपत्रामध्ये लेख लिहावा लागेल. मग त्या लेखामध्ये असं म्हणावं लागेल, काय म्हणावं लागेल, जे 8 खासदार आहेत कशा पद्धतीने ते बोलतात, अभ्यास कसा बोलतात, पंतप्रधान narendramodi यांनी जे ऑपरेशन सिंदूर केलेलं आहे, राष्ट्राधी राष्ट्रप्रथम, मग तिथं राजकीय मतभेद नाही, सरकार कुणाचंही असो तिथं एकत्र आलं पाहिजे. आणि कसं हे शिष्टमंडळ आणि मग ते कसं विशेष अधिवेशन, काय काय गरज आहे त्याची? आता जुलैमध्ये पावसाळी अधिवेशन होणारच आहे, तिथं हे प्रश्न निर्माण, इथं चर्चा होणारच आहे वगैरे वगैरे असं ते बोललेलं आहे. म्हणजे त्यांना काय आणि माझं काय की आता शरद पवारांशी जयंत पाटलांशी एकत्रीकरणाविषयी काही बोलणं अजून झालेलं नाही असं supriyasule सांगत आहे. हे म्हणजे supriyasule ह्या आता शरद पवार नावाच्या वटवृक्षाच्या सावलीखाली वाढलेला आहे, तिथंच त्यांचा अंकुर फुटलेला आहे. आता त्यांना थोडीशी सवय व्हायला लागलेली आहे की आपल्या मनामध्ये काय आहे हे बोलायचं नाही.
काय जे सांगायचं आहे ते प्रतिकात्मक दृष्ट्या सांगायचं आहे, पुढे पुढे कसं ढकलायचं आहे. आणि शरद पवारांनी तेच केलं. शरद पवारांनी आपली जी बाजू आहे ती भक्कम केलेली आहे. आज रोहित पवारांपासून निलेश लंके, अमोल कोल्हे, सगळे अनिल देशमुख या सगळ्यांनीच काय केलेलं आहे की शरद पवारांचा पक्ष, शरद पवारांचं महत्व आणि ते जाणून घेऊन आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांनी आता काम केलं पाहिजे. एकीकडे ती प्रतिमा जास्त ठासीव पद्धतीने सांगण्यात आली, पुन्हा एकदा सांगण्यात आलेली आहे. आणि मग जे उडाले ते कावळे, मग ते मुंगळे, ते मुंग्या वगैरे ते सगळं रोहित पवार बोललेले. हे जरी चालत असलं तरी आतमध्ये जे काही ह्या राजकीय रंगमंचावर जे स्क्रिप्ट लिहिलं गेलेलं आहे ते स्क्रिप्ट हेच सांगताय की आता एकत्रीकरणाची आपण चर्चा सुरू केलेली आहे. एक्सप्रेस अड्डामध्ये फडणवीसांनी शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे आणि शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसलाच दिलेली जी मुलाखत आहे नीरजा चौधरी यांना, त्याच्यामध्ये म्हणलेले की काही लोकांना असं वाटतंय आमच्या पक्षातल्या की तिकडे जावं, एकत्र यावं असं जे वाटतंय, आणि मग याचा निर्णय घ्यायचा आहे कुणी, तर तो सुप्रिया सुळेंनी घ्यायचा. मग सुप्रिया सुळे आज काय सांगत आहेत की अजून आमचं बोलणंच नाही, आमचं हेच नाही, आमचं तेच नाहीये. परंतु काय दुसरीकडे कसं आहे, ते वाट कोणती चाललेली आहे, 8 खासदार टेकू गरज कोणाला आहे, 240 भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आलेले आहेत. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांच्या कुबड्या आहेत, त्याच्यावर ते सरकार आहे. बिहारची निवडणूक आहे, पुढे काय त्या नितीश कुमारांनी पुन्हा काही युटर्न घेतला वगैरे सगळी गरज निर्माण झाली, तर आपल्याशिवाय कोण आहे? आणि amitshah, narendramodi आणि sharadpawar आणि गौतम अदानी ही सगळी जी मैत्री आहे, उद्योजकीय राजकीय जी मैत्री आहे, ती काही लपून राहिलेली नाहीये. मग आता मुद्दा काय आला, ज्या वेळेला 2 जुलै 2023 रोजी जे सगळे जे अजित पवार सगळे ईडीग्रस्त बाजूला झाले, मग ते गौतम अदानींच्या बंगल्यावर कशी बैठक झाली, काय झाली, कोण कोण होतं, भारतीय जनता पार्टीमध्ये कसं जायचं ठरलं होतं वगैरे वगैरे, ते सगळं वेगवेगळ्या पद्धतीने बोलून झालेलं आहे दोन अडीच वर्षामध्ये. आजही त्याच्यावर बोललं जात आहे. प्रफुल्ल पटेल केवढे महान नेते, त्यांनी त्यांना पंतप्रधान narendramodi यांच्याबद्दल आता काय त्यांना म्हणजे कोणत्या शब्दात आरती करावी, म्हणजे असे त्यांना शब्द सापडत नाही. मग हे सगळं जे चालू आहे ते कशासाठी चालू आहे? मला राज्यमंत्रीपद नकोय, मला कॅबिनेट मंत्री पाहिजे.
ह्या कुणाचा आग्रह आहे? सुनील तटकरेंच्या मनामध्ये काय आहे? हे सगळं जे आहे, हे सगळे राजकीय सगळे जे डावपेच आहेत ते याच्यासाठी आहेत की वरही दिल्लीमध्ये पण आपलं सत्तेचं समीकरण जुळलं पाहिजे, पवार कुटुंबाचं, राष्ट्रवादीचं जुळलं पाहिजे, इकडं खाली जुळलं पाहिजे. आणि मग असं जर झालं, समजा अजित पवारांना टाळून जर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसने उद्या काही महिन्यांनी गरज पडेल तेव्हा पंतप्रधान narendramodi यांना 8 खासदारांचा टेको दिला तर मग लोक हसतील, काकावर आहे, पुतण्याखाली आहे, म्हणजे काय समजायचं आहे? त्यापेक्षा आपण एकत्र यायला पाहिजे. आता supriyasule किती काय म्हणजे लेक म्हणजे नारळाचं पाणी वगैरे, बुलंद कहाणी, बाप ही बुलंद कहाणी, किती जरी असं ते म्हणत असले तरी शेवटी कसं आहे, आणि त्या सुशिक्षित आहेत, संस्कार त्यांच्यावर उत्तम झालेले, त्यांनाही राजकारण करायचं आहे, त्यांनाही सत्तेचं महत्व आता पटलेलं आहेच आहे. त्यांना जर उद्या या मलिदा गँग सोबत जर जाता आलं तर ते तसं न जाता आपण राजकीय विचारांचा जो कॅनव्हास आहे तो कशा पद्धतीने उभा केला पाहिजे लोकांसमोर, कार्यकर्त्यांच्या समोर, नागरिकांसमोर, तो केला पाहिजे. आधी राष्ट्र, मग maharashtra, मग कुटुंब. आणि दादांच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम तर आहे, ते तुटणारच नाही. म्हणजे एरवी काय झालं असतं, सुनेत्रा पवार यांना का उभं केलं लोकसभेला, ननंद भावजाई हा लढा का लावून देण्यात आला, कुणाच्या आग्रहाहून लावून देण्यात आला, का लोकांची baramatiकरांची का अग्निपरीक्षा पाहिली गेली? लोकही हुशार, शेवटी लोक कसे आहेत, भोळे आहेत लोक. कुटुंब म्हणजे पवार कुटुंब म्हणजे काय, म्हणजे श्रद्धास्थान मोठं. मग खासदार म्हणून supriyasule ह्याच पाहिजेत आणि आमदार म्हणून कोण पाहिजे, अजित पवारच पाहिजे. बरोबर तसा निकाल दिला. आता गुलाबी ढंगाचा जो प्रचार आहे हा सगळा करत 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 कसं यश मिळालं विधानसभेमध्ये, कसं मिळवलं यश, आणि त्या यशाचा कैफ जो आहे तो कैफ आता कमी होणार नाही. त्या कैफाची जी नशा आहे, ती जी नशा आहे, यशाची जी नशा आहे, ती लपून राहिली जात नाहीये. या ना त्या प्रकारे बोलली जात आहे, ज्याला यायचं सगळ्यांना व्यासपीठ वगैरे काय. आता सयाजी शिंदे अभिनेते आहेत, त्यांनी देवराई त्यांचा तो चांगला एक प्रकल्प आहे, वृक्ष लागवडीचा प्रकल्प आहे, ते सगळीकडे ते छाया देणार आहेत, म्हणजे सावली देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आहे, अशा प्रकारचं ते सगळं चाललेलं आहे. त्याचं स्वागत केलं पाहिजे काही चांगल्या गोष्टींचं. वृक्ष लावायचे ते लावले पाहिजे, पुन्हा देशी वृक्ष लावले पाहिजे, लावले पाहिजेत ते. परंतु ज्यासाठी ज्यासाठी हे चाललेलं आहे की वरही सत्तेचा मलिदा पाहिजे, खाली तर मिळवलेला आहेच आहे, पण एकदम जाणं कसं संयुक्तिक ठरणार नाही. मग ओघा ओघाने गेलं पाहिजे, वातावरण निर्मिती केली पाहिजे. ती वातावरण निर्मिती करायचं काम, त्याचे प्लॅन, त्याचे वक्तव्य, त्याचे स्क्रिप्ट, त्याचे डायलॉग, त्याच्या कविता, हे सगळं वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे. आणि मग करायचं आहे ते काय, असं यशस्वी राजकारण करायचं आहे. मग शरद पवारांना 5-6 दशकांचा अनुभव आहे. मग आता आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाही हे अजित पवारांना दाखवायचं आहे. आणि मग एवढं करून काय की जे भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे, मग त्या विचारधारेला आपण ते कसं स्वीकारलेलं नाहीये. आम्ही ते व्यासपीठावरून आज सांगितलं गेलेलं आहे. आम्ही ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी बरोबर सत्तेमध्ये जाण्याचा निर्णय केला त्यावेळेला आम्ही असंच आवर्जून सांगितलं की आम्ही फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा याच्याशी अजिबात प्रतारणा करणार नाही, असं आम्ही सांगितलेलं आहे. त्यांना तरी कुठं पडलेलं आहे? तुम्ही या नॅशनल करप्ट पार्टी, हम तुमको जेल में डालेंगे, 8 दिवसापूर्वी म्हटले. आले अजित पवार आमदारांना घेऊन, सगळे ईडीग्रस्त घेऊन, लगेच काय केलं त्यांना, हे घ्या अर्थमंत्री व्हा, या चाव्या घेऊन टाका. असं सगळं राजकारण चाललेलं आहे. कार्यकर्त्यांनी काय करायचं, भावनिक व्हायचं, छातीवर हात मारून घ्यायचे. लोकांनी काय बघायचंय की कधीतरी हे बोलतील खऱ्या अर्थाने विकासाचं. म्हणजे आज ग्रामपंचायतच्या सगळ्या ज्या योजना आहेत, तुम्ही बीड जिल्हा घ्या, महाराष्ट्रातला कोणताही जिल्हा घ्या, घरकुल योजना असेल, दलित वस्ती सुधार योजना असेल, विहीर योजना असेल, किती पैसे खाल्ले जातात, वित्त आयोगाचं काय चाललेलं आहे, तिथं ग्रामपंचायतमध्ये खाल्लं जातं, कशी लाच घेतली जाते, जिल्हा पातळीवर काय केलं जातं, सॉरी, हे सगळं जे केलं जात आहे ते कुणाचं, त्यांच्यासमोर कुणाचा आदर्श आहे? राज्य सरकारमधले मंत्री ज्या पद्धतीने करतात, शक्तीपीठ आहे, समृद्धी महामार्ग आहे, मोठं आहे एकदम, कोस्टल रोड आहे, मुंबई एकदम धमाका, लाखो कोटी रुपयांचे कामं, मग एकमेकांवर आरोप केले जातात. किती हजार कोटींची, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं इतक्या हजार कोटींचा हे झालेलं आहे, घपला झालेला आहे, टेंडर चुकीचं काढलेलं आहे, का काढलेलं आहे, त्याचा आदर्श ग्रामपंचायतच्या लोकांना आहे. आणि मग आता जिल्हा परिषदच्या लोकांना तोच आहे, खाली सगळीकडे तेच आहे, नगरपालिकांमध्ये तोच आहे, महानगरपालिकांमध्ये तोच आहे, सगळीकडे भ्रष्टाचार आहे. आणि तो भ्रष्टाचार यासाठी थांबत नाही, कारण हे जे महान पुरुष जे आहेत राजकारणामधले, हे ज्या पद्धतीचा आदर्श ठेवतात, कसं बोलतात, तळागाळातल्या जनतेसाठी अनुसूचित जाती जमातीचं कल्याण झालं पाहिजे, आदिवासींचं कल्याण झालं पाहिजे, यासाठी, आणि लोकांना मूर्ख बनवलं जातं. ते कसं बनवलं जातं आज हे पुण्यामध्ये दिसून आलेलं आहे. हे एकत्र आहेतच.
यांना कसं आहे की आता जसं राजकारण म्हणजे आपण जुगार खेळत असताना कधी कधी काय की तू पत्ता दाबला, तू अमुक केलं, नाटक केलं, म्हणून त्या ज्या मारामाऱ्या होतात त्या मारामाऱ्या विधानसभेला होऊन गेलेल्या आहेत. आता काय, आता आपल्याला पुन्हा एकत्र डाव खेळायचा आहे, पुन्हा नवीन करायचं आहे, नवीन समीकरण करायचे आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर डोळा ठेवून हे सगळं राजकारण चालू आहे. त्याच्यामध्ये कोणताही पक्ष, कोणताही नेता अपवाद नाही. आणि आपण आपल्याला ते असं म्हणतात तुम्हाला राजकारण कळत नाही, खरंच आपल्याला राजकारण कळत नाही. म्हणून हा जुगार आपण उघड्या डोळ्यांनी पाहण्याशिवाय आपल्या हातात काही ठेवलेलं नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.